हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचे विषय तुम्हाला थंबनेल पाहून कळालेले असतील. तर आज आपण थंबनेलविषयी बोलू. तर मी तुम्हाला आज पहिली दाखवणार आहे माझ्याकडं असलेली चंद्रा साडी, जी मी दिवाळीसाठी घेतली होती. तर ही पहा माझी चंद्रा साडी आणि दिवाळीमध्ये हिचीच फॅशन होती. तर तुमच्या इकडे ही चंद्रा साडी सिल्कमधली, म्हणजे ही मी जी घेतली आहे ती, तर तुमच्या इकडं जेव्हा हे साडी आली होती दिवाळीमध्येच जास्त प्रमाणात ह्या साड्या व्हायरल झाल्या होत्या चंद्रा साडी. आणि तुमच्या इकडं त्याची किंमत किती होती तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ही पहा, ही आहे चंद्रा साडी. तर माझ्याकडं हा कलर नव्हता म्हणजे, तर मी ही घेतली. अजूनही मी हिचा ब्लाऊज शिवायला नाही दिला, कारण मी घरी ड्रेसच घालते. मी आता तुम्हाला खोलून दाखवते ही, कारण ही नवीनच आहे, अजून मी त्याचं पॅकिंगसुद्धा काढलं नव्हतं. तर ही तिची बॉर्डर आहे. आणि हा तिचा पल्लू आहे. पल्लू म्हणजे पदर. चंद्रकोर साडी आहे ही. तर ज्या त्या बाया चंद्रकोर साड्याच घेत होत्या, म्हणून ही माझ्या भावाच्या इकडची साडी आहे, म्हणजे चंद्रकोर. जेव्हा मी भाऊबीजेला गेली होती तेव्हा त्यांनी आमच्या मला अजून 2 बहिणी आहेत, तर आमच्या तिघींसाठी सुद्धा ही साडी घेतली होती. म्हणजे तो म्हटला होता आम्हाला तर तुम्हाला जी साडी पाहिजे ती घ्या. तर तुम्ही तर दाखवणारे पण कसे असतात ना, आत्ता कोणचा ट्रेंड चालू आहे किंवा आता कोणत्या साड्या मार्केटमध्ये आल्यात दाखवतात, आणि मग त्या तशा पाहून आपल्याला ट्रेंडनुसारच घ्यायच्या असतात, कारण फॅशन एकदा जी चालती आहे तीच चालते, नंतर जुनी होती. म्हणून मी ही चंद्रकोर साडी घेतली आहे. आणि दुसरी ती जी साडी आहे ती माझ्या नवऱ्याने मला घेतली, म्हणजे इथं आमच्या इथं लक्ष्मीपूजनला, तर ती पण मी तुम्हाला दाखवते.
तर पाही ही साडी येते, ही मी लक्ष्मीपूजनला घातली होती, कारण नवीन वस्त्र घालून लक्ष्मीपूजन करायचं असतं. तर त्या दिवशी मी ही घातली होती लक्ष्मीपूजनला, पण ही अशी आहे. हा तिचा पल्लू आहे. म्हणजे म्हणजे ही साडी कुठं फंक्शन बिंक्शन असेल ना, एखाद्याचं लग्न वगैरे, तिथंसुद्धा मला ही घालता येईल, कारण ही जरा चमकीला कलर आहे, चमकतो असा. तर ही पहा अशी साडी घेतली होती मला. तर तुम्हाला कोणती साडी चांगली वाटली नक्की सांगा. आणि आज काय झालं आहे, आज माझा मूड पण नव्हता व्हिडिओ बनवायचं, कारण माझी मुलगी जी मामाच्या इकडं राहते तिच्या तोंडामध्ये तोंड आले, म्हणजे पूर्ण तोंड आले. आणि तिला म्हटलं दवाखान्यात जा, तर म्हणते नको. तर इथं असती तर घेऊन गेलो असतो. आता ती तिकडे या, तर तिकडं दवाखान्यात जा म्हणतोय तर जात नाही, कारण तिची प्रॅक्टिकल पण आहे. तर तिला म्हटलं मग टूप घे मेडिकलमध्ये जाऊन. मेडिकलमध्ये तोंड आले ना असं म्हणजे घाव होतो तिथं, आणि तिला असं दाढीला घाव झाला आहे. तर तिला म्हटलं तिथं टूप घे आणि टूप लावून जास्त तिखट खाऊ नको, खिचडी भातच खा. तर असं मी तिला सांगितले. आणि आपला दुसरा असा विषय आहे, आता माझा तुम्हाला माहिती आहे मला दोन मुलं आहेत, म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा. तर मुलाची सहल जाणार आहे, तर मुलाला म्हटलं बाबा नको जाऊ सहलीला, काय फायदा आहे जाऊन, कारण सहलीची फी किती माहिती आहे तुम्हाला, तर 2500 फी आहे. तर त्याला म्हटलं नको जाऊ, कारण आत्ता तो गेला तर मुलीची पण सहल जाणारच, ती पण म्हणणार मला जायचं आहे सहलीला, म्हणून दोघांचंही यावर्षीचं सहलीला जाणं कॅन्सल आहे. तर कधी कधी असे निर्णय घ्यावे लागतात. आता तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही असं माझं आत्ता आमचं काम पण स्टॉप आहे जरा, आणि फायनान्स थोडी खराबच आहे आमची स्थिती, कारण आम्ही घराचं काम काढले, तिकडे सगळे पैसे लावले आहेत, अजून कामाचे पैसे अडकले आहेत, असं करून आम्हाला सगळं करावं लागतं आहे. पण जाऊ द्या, प्रत्येक आपल्याला परिस्थितीतून जावं लागतं आणि याचंच नाव जिंदगी आहे. तर आपल्याला तर जगावंच लागणार, फक्त आपल्याला काही गोष्टी मॅनेज करता येणार किंवा मॅनेज करावं लागणार किंवा त्या पुढं ढकलायच्या.
असंच. तर आशा करते तुमच्या आयुष्यात छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतील आणि जेव्हा घरामध्ये प्रॉब्लेम्स असतात तेव्हा एक तर आपलं डोकं चालत नाही, बिलकुल चालत नाही आणि काय करायला पाहिजे आणि काय नाही असं होतं. तर असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.